चला सर्वप्रथम आपल्या बागमध्ये आलेले पूर्ण फुलं बघून घेऊया. आता ह्या पांढरा कलंची जो मी आणला होता त्याच्या पण पूर्ण कड्या फु फुललेल्या आहे. बघा विविध रंगामध्ये हे खूपच छान दिसतात. आणि एका कुंडीपासून भरपूर कुंड्या मी तयार केलेल्या होत्या, म्हणून या झाडाची आवड मला जास्त निर्माण झालेली आहे. आता पहिल्यांदाच मी आहे ना आता काही काही सुकलेले फुलं आहे ना तोडून बघते आणि परत याला फुलं येतात का हे पण मला बघायचं होतं. भरपूर फुले आलेली होती पण मध्येच पाऊस आल्यामुळे काही काही फुलं आता खराब झाली. म्हटलं आता एका झाडाची मी पूर्ण काढून बघते आणि काही दिवसाने बघते याला परत फुलं येतात काय तर, म्हणजे मग बाकी झाडावर करायला बरं होईल. कारण एक फूल काढण्यासाठी आपल्यासाठी खूप कठीण गोष्ट असते, कारण फुललेले फुलं कधीच काढावं वाटत नाही आपल्याला, कारण खूप मेहनत केलेली असते आपण फुलं येण्यासाठी, खूप दिवसात त्याच्यावर कामसुद्धा करत असतो. तरी पण मी म्हटलं आता एका झाडावर आपण नवीन केल्याशिवाय आपल्याला कसं काय कळणार, म्हणून एक झाड पूर्ण असं फुलं काढून घेते आणि मी दाखवते तुम्हाला नैसर्गिक जोराच्या याच्यावरच मी छान असे फुलं बागेमध्ये फुलवलेसुद्धा आणि मातीची सुपकता जर तुम्हाला सुपीकता जर तुम्हाला वाढवायची असेल ना तुम्ही पण अशा पद्धतीने बागकाम करू शकता. बघा आता हे मी आहे ना शेणखत म्हणजे गौरी जी असते ना पाण्यात भिजत टाकली होती आणि सरसोखली एकदमच थोडीशी होती, कारण तुम्हाला दिसतच ना हा जो थर आलेला आहे हा होता आपला सरसोखलीचा होता. आणि हे बघा चांगलं असं मिक्स करून घेते आणि बघा एवढंच एक दीड मग असा पाणी टाकला, दोन मग झाले तरी चालते, कारण हे ऑर्गॅनिकच आहे. मग पूर्ण बकेट भरून हे मी झाडांना देत असते. म्हणजे अशाच पद्धतीचे घरगुती खत आणि पूर्ण आपल्या किचन वेस्टमध्ये जे काही येते त्याचा उपयोग बागेमध्ये करत असते. इथं पावसाचं पाणी भरलेलं होतं ते पण साफ करायचं आहे मला. आणि बघा अशा पद्धतीने एक छोट्याशा ह्याला कोंब दिसल्यावर आता बाकीचे झाडंसुद्धा मी लावून बघते हे सर्व. आणि इथे आहे ना तेच पाणी मी सर्व झाडांना देते. जेव्हा पाण्याची आवश्यकता असते ना, फुलं फुलल्यावर जास्त खताची आवश्यकता नसते, पण पाण्याच्या ऐवजी एकदम पातळ असं करून देते, कारण याच्यात खताचं प्रमाण खूप कमी आहे. मग शेवट शेवट या झाडांना दिलं मी, कारण बाकी झाडांना देऊन दिलं, कारण भरपूर असे भाज्यांचे वगैरे भाजी खूप कमी लावलेली आहे यावर्षी, पण पुढच्या वर्षी मी जास्त लावण्याचा प्रयत्न करेन, कारण आधीच बी वगैरे किंवा रोपे मिळली नाही तर बरं होते, पण मला रोपे मिळतच नव्हते. यावर्षी थोडे तरी मिळाले मला फ्लावरचे वगैरे. आणि हे फुललेल्या झाडाला थोडं थोडंच ते पाणी दिलं, पाण्याची आवश्यकता असते तेव्हा अशा पद्धतीने देत राहते. सगळे विविध म्हणजे नैसर्गिक खताचा वापर करते मी बागेमध्ये. आणि बघा आता आणि त्याच्यासोबत पक्षींना वगैरे दाणे पाणी ठेवण्याचं सुद्धा काम करते, कारण आपल्या बागेमध्ये बाग म्हटले की पक्षी वगैरे येत असतात. आणि सगळ्यात आवडती भाजी माझी ही शेपूची हिरवी हिरवी गार अशी दिसत आहे, पूर्ण टब भरलेला आहे. आणि ह्या बो बोनसाई कडुलिंब आणि हे तर मी नवीनच असं तयार करत आहे. आणि हे काल शॉर्ट बनवलेलंच आहे मी, भरपूर कळ्या आल्या आहे म्हणून. फुलाची साईज छोटी आहे पण कड्या मात्र खूप भरपूर आलेल्या आहे. म्हणजे असं जर झालं ना तर आपल्याला अजून उत्सुकता वाढते नवीन फुलं झाडं लावण्याची. एक फूल मी तोडलं, भरपूर कळ्या असल्यामुळे त्या मोठ्या होण्यासाठी म्हटलं आज एक तोडून घेऊ, पण असे फुलं तोडावं वाटत नाही हे नक्की आहे. एखाद्या दिवशी मग ते आपलं मन करावं लागते एक तोडू म्हणून असं.
आणि बघा आता पूर्ण बाग आज तुम्हाला दाखवते. म्हटलं आज आहे रविवार, रविवारी बनवते मी हे सगळे दाखवते तुम्हाला काय काय सुरू आहे माझ्या बागेमधले फुलं वगैरे फुलत आहे वगैरे. आणि त्याच्यामध्ये मग तसंही रविवारी भरपूर असा वेळ का होते रविवार म्हटलं की, पण तरी बागकाम केल्याशिवाय चैन मात्र पडत नाही. आणि हे कामसुद्धा बागेमध्ये आवश्यकता असते, थोडीशी कुंड्याची जागा बदलणं, कारण खाली वगैरे माती वगैरे सांडत राहते. आणि असं जवळ बघितल्यामुळे काय होते, या कुंड्याचे कीड वगैरे असते तेही लक्षात येते. पण सोबत सोबत मी थोडे थोडे पानंसुद्धा त्यांचे काढत होते जे खराब झालेले आहे वगैरे. आणि हे आता हे काम करता करता सगळं लक्षात येते आपल्या झाडाची काय अवस्था आहे, याला काय पाहिजे काय नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे मध्ये मध्ये साफसफाईसुद्धा सुरू असते. म्हणून म्हणते मी मी बागकाम करायला थोडी मेहनत लागतच असते. आणि इथे बघा सगळीकडे असे फुलं उमललेले आहे, खूप सुंदर दिसत आहे. बघूनच इथं असं वाटतं की हेच काम करत राहावं, दुसरे कामं करण्याची इच्छा होत नाही. पण आपल्याला कसं घरात बागेसोबत घरातले सुद्धा कामं असतात, तर सगळ्याचे व्यवस्थित करणं असते. म्हणून मग बागेमध्ये जेवढा वेळ घालवता येईल तेवढा घालवत असते मी. पण एक टाईम ठरवलेलाच आहे, दिवसातून ए एक दोनदा झाला तर ठीकच आहे, पण नाही झाला तर एकदा तरी बागकाम हे करतेच मी. म्हणजे माझ्या दिनचर्याचाच भाग झालेला आहे तो दररोजचा. अडेनियमचे झाडंसुद्धा आता एका साईडला ठेवते. आता परत खूप फुलं येत आहे अडेनियमच्या झाडाला, छोटे छोटे रोपं तयार केलेले आहे. आणि हे सगळं मी बीपासून केलं. हे बघा, हे तर वेगळ्याच पद्धतीचं तयार झालेलं आहे, छान वेगळीच व्हेरायटी अशी तयार होत आहे याची. बघा खूप या पॉटमध्ये लावला आहे, याच्यामध्ये तर याच्या पाणी जाण्याची जागा नाही आहे याला, पण मी पाणी खूप कमी देते. बघा त्याच्यातसुद्धा मी झाडं फुललेलं आहे. म्हणजे आपण या झाडाला पाणी थांबलं नाही पाहिजे असं जरी असलं ना, पण मी याच्यामध्ये खूप कमी पाणी देत आहे. आणि रेती वगैरे टाकल्यामुळे पाणी असं थांबून जास्त राहत नाही त्याच्यामध्ये, जेवढं आहे तेवढंच झाडापुरतं देत असते. छोट्याच्या छोट्या याच्यात हे झाडं लागतात बघा, हेच दाखवायला आणलं मी, खूप छोट्या याच्यातसुद्धा लावलेलं आहे मी. आणि हे बागकाम करायला आज खूप वेळ झाला होता, तरी पण अर्धच झालं, पूर्ण झालेलंच नव्हतं हे, कारण मुलांचं आपलं मधातच चालू राहते काही ना काही. आणि ह्या मोठ्या कुंड्या पण एकदा बघून घेते, काही कुंड्यांना इथं ऊन लागत नाही आहे शेवटची ते. आणि हे काही नाही लावलं ना, सरसूचं झाड आपण लावणं खूप सोपं असते मोहरीचं. बघा बी पडलं ना खालीसुद्धा आलं हे, म्हणजे असंच थोडीशी माती असेल तर तिथेसुद्धा ग्रो होऊ शकतात हे. नंतर बघा ह्या कुंड्या अशा लावल्या आणि अडेनियमचे सर्व ह्या साईडनं लावून दिले, कारण ज्यांना ऊन पाहिजे ना ते मी समोर ठेवले, ज्यांना ऊन थोडे कमी जास्त ते तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.